नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण जात आहोत पंढरपूरमधील प्रसिद्ध इस्कॉन मंदिर पाहायला. चला तर मग मी तुम्हाला पण मंदिराची सफर करते, तिथला परिसर आपण अनुभवूया. इस्कॉन हे मंदिर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ या संस्थेचा एक भाग आहे, ज्याची स्थापना 1966 साली श्रील भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी केली होती. जगभरात इस्कॉनची अनेक मंदिरे आहेत. त्यापैकी काही प्रमुख मंदिरे भारतातील आहेत. ही मंदिरे भगवान कृष्ण आणि राधा यांच्या भक्तीसाठी प्रसिद्ध आहेत आणि ती आध्यात्मिक तसेच सांस्कृतिक केंद्राचाही काम करतात. मंदिराकडे जाता जाता आपल्याला पंढरपुरातील चंद्रभागा नदीचेही दर्शन होते. सध्या नदीला पाणी जरा कमी आहे. आता आपण जात आहोत, मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. इस्कॉनची स्थापना 13 जुलै 1966 रोजी न्यूयॉर्क शहरात श्रील भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी केली. या संस्थेचा उद्देश भक्तिमार्ग आणि कृष्ण भावनामृत यांचा प्रसार करणे आहे. इस्कॉनचे जागतिक मुख्यालय भारतातील पश्चिम बंगालमधील मायापूर येथे आहे. भारतामध्ये इस्कॉनचे भरपूर मंदिरे आहेत. दिल्ली, वृंदावन आणि पाटणा येथेही इस्कॉन मंदिरे आहेत. इस्कॉन मंदिर त्यांच्या भव्य वास्तुकला, शांत वातावरण आणि सात्विक भोजनासाठी ओळखली जातात. मंदिरातील वातावरण तर अगदी निसर्गरम्य होते. एकदा माणूस मंदिरात आला ना, या मंदिरातनं माणसाला घरी जावेसे वाटत नाही. मंदिराचा भक्तिमय परिसर पाहून मन अगदी प्रसन्न होते. राधा ही भगवान श्रीकृष्णाची सखी आणि प्रेयसी होती, जी प्रेम, करुणा आणि भक्तीची देवी मानली जाते. तिला लक्ष्मीचा अवतार आणि कृष्णाची आंतरिक शक्ती मानले जाते. अनेक परंपरांमध्ये राधाला कृष्णाची पत्नी आणि सर्वोच्च देवी म्हणून पूजले जाते. श्रीकृष्णाला मंत्रमुग्ध करते. राधा आणि कृष्णाचे नाते आध्यात्मिक होते. त्यांनी लग्न केले नाही. राधा ही लक्ष्मीचा अवतार असून कृष्णाची आध्यात्मिक शक्ती आहे. तिला प्रेम, कोमलता, करुणा आणि भक्तीची देवी मानले जाते. राधा आणि कृष्णाचे नाते केवळ प्रेयसी प्रेमीचे नव्हते, तर ते अत्यंत आध्यात्मिक आणि पवित्र होते. जरी काही पुराणकथांमध्ये राधांचा विवाह गोप श्रीदामा, कृष्णाच्या बालपणीचा मित्र, त्यांच्याशी झालेला उल्लेख असला तरी त्यांचे नाते संसारिक विवाहापेक्षा वेगळे होते. अनेक वैष्णव संप्रदायामध्ये राधाला कृष्णाची शाश्वत पत्नी मानले जाते. त्यांच्या प्रेमाला सर्वोच्च मानले जाते.
इस्कॉन मंदिराचे संस्थापक आणि गौडीय वैष्णव परंपरेचे प्रवर्तक अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद होते, ज्यांना सामान्यतः श्रील प्रभुपाद म्हणून ओळखले जाते. ही एक हिंदू धार्मिक संस्था आहे जी कृष्णाला सर्वोच्च देवता म्हणून भक्तीवर भर देते. श्रील प्रभुपाद यांनीच या संस्थेची स्थापना केली आणि हरे कृष्ण चळवळ जगभर पोहोचवली. इथे आपण पाहू शकता, आज मंदिरामध्ये श्रीकृष्ण आणि राधा यांना निळ्या कलरचा ड्रेस परिधान केला आहे. त्यांच्या या सुंदर अशा कलाकृती कितीही डोळे भरून पाहिली तरी अजून मन भरत नाही. मूर्तीकडे बघितल्यावर अगदी प्रसन्न वाटते. मंदिरामध्ये रोज नित्यरूप पूजा होते. इथे काही आध्यात्मिक पुस्तके सुद्धा श्री इस्कॉनतर्फे इथे विकायला होती. श्रील प्रभुपादांचे सर्वात महत्त्वाचे योगदान म्हणजे त्यांची पुस्तके. त्यांनी कृष्ण परंपरेवर 70हून अधिक खंड लिहिले आहेत, जे त्यांच्या अधिकारखोली, परंपरेवरील निष्ठा आणि स्पष्टतेसाठी विद्वानांकडून खूप आदरणीय आहेत. त्यांच्या अनेक रचना असंख्य महाविद्यालयीन अभ्यासक्रमांमध्ये पाठ्यपुस्तक म्हणून सुद्धा वापरल्या जातात. मंदिरामध्ये आल्यावर आम्हाला खूप प्रसन्न वाटले. इथे भरपूर असे भाविक दर्शनासाठी आले होते. इथे भिंतीवर सुद्धा श्री भगवान श्रीकृष्ण यांचे अनेक लीला चित्रे लावली आहेत. मंदिराच्या मागे येताच इथे विठ्ठल आणि रुक्मिणीची भव्य अशी इथे मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. इथेही भाविक त्यांचे दर्शन घेतात. इथे पुढे श्रीकृष्ण रासनृत्य करीत आहेत व राधा सर्व त्याचे रासनृत्य बघत आहेत. आपण पाहू शकतात, अशी छोटी छोटी कृत्ये इथे स्थापन केली आहेत. यशोदा यांचीही लीला बसवण्यात आली आहे.
इथे पुढे गौडीय वैष्णव गुरु शिष्य परंपरा यांचेही लीला बसवण्यात आली आहे. मंदिरामध्ये अगदी प्रसन्नमय वातावरण आणि स्वच्छता खूप आहे. तुम्हाला कुठेही मंदिरामध्ये घाण दिसणार नाही. मंदिराचा सर्व परिसर अगदी स्वच्छ व सुंदर आहे. इथे दरवाजावर लावण्यासाठी हरे कृष्ण हरे राम यांच्या पट्ट्यासुद्धा मिळत आहेत. इथे पुढे भाविक श्रीकृष्ण व राधा यांच्यासाठी आपल्या हाताने हार बनवताना दिसत आहेत. हे यांचे रोजचे काम आहे. जे भाविक इथे दर्शनाला येतात ते आपली सेवा म्हणून इथे बसून आपल्याला होईल तसे थोडेफार फुलांच्या माळा करू लागतात व आपली सेवा तिथे अर्पण करतात. श्री हरे कृष्ण हरे रामा हे त्यांचे ब्रीदवाक्य आहे. जर मंदिरात तुम्ही कधी गेलात तर तिथं प्रत्येकजण तुम्हाला हरे कृष्णा हरे रामा असे म्हणूनच बोलायला चालू करतो. ते पाहून तर अजूनच मनाला खूप सुंदर वाटते. पुढे आल्यावर इथे आपल्याला इस्कॉनचेच काही प्रोडक्ट पाहायला भेटतात. इथे गाईच्या शेणापासून तयार केलेले धूप, अगरबत्ती पाहायला मिळतात. प्युअर तुळशीच्या माळाही इथे आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे आपण भेटूया पार्ट 2 मध्ये. धन्यवाद मंडळी.